Sarpanch Santosh Deshmukh यांचा वाल्मिक कराडनं खून केला. कराडच्या दहशतीमुळं बीडचा बिहार झाला आहे असं गळा काढून सांगणारे शरद पवार गटाचे आमदार संदीप भैया क्षीरसागर. पण दुसऱ्याकडे बोट दाखवताना आपल्याकडे चार बोटं असतात हे कदाचित संदीप भैया विसरले असतील. म्हणूनच संदीप भैया यांच्या जवळच्या समजल्या जाणाऱ्या आठवले गँगवर देखील आता मोक्का लागला. कराड बीडमध्ये दहशत माजवतोय, त्यामुळे बीडचा बिहार झालाय असं काळजीपोटी म्हणणाऱ्या संदीप भैयांच्या निकटवर्तीयांचीही बीडमध्ये दहशत आहेच की. मग ते काय बीडचा कॅलिफोर्निया करायला निघाले होते का, असा प्रश्न संदीप भैयांना आता विचारला जातोय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आकाच्या आकांवरही आरोप करणाऱ्या sandip kshirsagar यांना मग या आठवले कनेक्शनमुळे संदीप भैया तुम्ही पण बीडचा बिहारच करताय की, असा प्रश्न विचारला तर ही आठवले गँग नेमकी आहे कोण, तिच्यावर मोक्का कोणत्या कारणासाठी लावण्यात आलाय आणि सर्वात महत्वाचं म्हणजे संदीप भैया देखील बीडचा बिहार करतायत का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं क्लिअर कट आजच्या व्हिडिओतून समजून घेऊयात. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Sarpanch Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर 4 दिवसांची गोष्ट. मधल्या काळात बीडचे आमदार sandip kshirsagar यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. वाल्मिक कराडमुळे बीडचा बिहार होतोय, लोक दहशतीला गुंडगिरीला घाबरले आहेत असं जीवाच्या आकंतानं सांगताना संदीप भैया यांची डोळ्याची कड पाणावली होती. पण 14 डिसेंबरला बीड शहरात एक घटना घडली. बीड शहरातील इमामपूर रोडवरील प्रकाश आंबेडकर नगर भागात 14 डिसेंबरच्या मध्यरात्री गोळीबार झाला. डोंगरे कुटुंबाच्या घरात घुसून गोळीबार करणाऱ्या या टोळीचं नाव होतं आठवले गँग. एखाद्या सिनेमाला लाजवेल अशा थाटात या आठवले गँगनं परिसरात दहशत माजवली होती. आठवले आणि डोंगरे यांच्यात तसा जुनाच वाद. संपूर्ण बीड जिल्ह्यात दहशत माजवणाऱ्या या आठवले गँगच्या म्होरक्याचं नाव akshay aathwale. याच आठवलेचे आणि आपल्या बीडचे आमदार साहेब sandip kshirsagar यांचे अनेक फोटो आपण सोशल मीडियावर देखील पाहिले असतील. आठवले हा sandip kshirsagar यांच्या अत्यंत जवळचा असल्याचंही अनेकदा बोललं जातं. त्यामुळे क्षीरसागर यांच्या मर्जीमुळेच आठवले बीड शहरात माज करत होता का, दहशत माजवत होता का, उजळ माथ्याने गुन्हा करत होता का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेनं विचारणं अत्यंत रास्त आहे, ज्याचं उत्तर आमदार साहेबांना नक्कीच द्यावं लागेल. सरपंच संतोष देशमुख प्रकरण ताजं असल्यामुळं आठवले गँगचा हा प्रतापही हायलाइट मध्ये आला. मात्र सगळं टोळकं गुन्हा केल्यानंतर फरार झालं होतं. पोलिसांनी त्यांना अगदी सिने स्टाईल पकडलं. akshay aathwale गँगमधील अक्षयसह काही जणांच्या पोलिसांनी मुसक्या देखील आता आवळल्या आहेत. सनी आठवले, akshay aathwale, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद धिवार आणि ओंकार सवाई या सर्वांवर मकोका अंतर्गत आता कारवाई देखील करण्यात आली. आमदार sandip kshirsagar यांच्या निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या या आठवले गँगच्या टोळीचे प्रतापही तसेच खतरूड आहेत. आठवले टोळीनं आतापर्यंत खुनाचा प्रयत्न, दरोडा, अवैधरित्या शस्त्रांची विक्री, मारामारी, पिस्तूल चालवणं, जीवघेणा हल्ला करून पळून जाणं, सरकारी कामात अडथळा, खंडणी मागणं अशा प्रकारचे 19 गंभीर गुन्ह्यांची पोलीस दप्तरी नोंद आहे. यातल्या 16 गुन्ह्यांची न्यायालयानं दखल घेतली असून 3 गुन्हे आजही पोलीस तपासावर आहेत.
बीडमधील कुख्यात गुंड म्हणून सनी आठवले ओळखला जातो. akshay aathwale, सनी आठवले आणि आशिष आठवले हे तिघे तसेच सख्खे भाऊ या गँगमध्ये आहेत. बनावट नोटा तयार करून चलनात आणल्याच्या प्रकरणी सनी आठवलेवर देशद्रोहाच्या कलमाखाली गुन्हा देखील नोंदवण्यात आला. आठवले आधी वाल्मिक कराड सोबतच काम करत होता. तो दीपज्योत ग्रुपचा संस्थापक अध्यक्षही आहे. याच ग्रुपच्या माध्यमातून त्याची dhananjay munde यांच्याशी जवळीक वाढली. मात्र काही कारणानं त्यांच्यात वाद झाले आणि त्यानंतर आठवले आमदार sandip kshirsagar यांच्याकडे गेला. सनीच्या सोशल मीडियावर त्यानं अनेक नेत्यांसोबतचे फोटो देखील अपलोड केले आहेत. एवढंच नाही तर त्यानं काही जेलमधील फोटो देखील आपल्या सोशल मीडियावर अपलोड केले आहेत. King of Beed city, Sunny भैया, बीड जिल्ह्याचे आदरणीय वडील अशी अनेक नावं सनी आठवलेला आहेत. पण हाच सनी आठवले sandip kshirsagar यांच्या खास मर्जीतलाही समजला जातो. त्यामुळं walmik karad सारखाच एक अट्टल खुनशी गुन्हेगारी टोळी sandip kshirsagar पोसत होते का, याचं उत्तरही त्यांना आता द्यावं लागेल. उद्या सुरेश धसांसारखा दुसरा कोणीतरी समोर येऊन या सनी आठवलेचा आका आमदार क्षीरसागर साहेब आहेत असा आरोप केला तर संदीप भैया नेमकं काय करते? शेवटी गुन्हा हा गुन्हाच असतो की तो धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडने केला काय आणि संदीप भैयांचा निकटवर्तीय सनी आठवलेने केला काय, तो सारखाच ठरतो. त्यामुळे बीडचा बिहार करण्यात जे काही अनेक बहादर आरोपी आहेत त्यात संदीप भैयांचा देखील खारीचा वाटा आहे असं जर कुणी बोललं तर यावर आमदार साहेबांना उत्तर द्यावंच लागेल. तसाही सुपातून जात्यात यायला फार वेळ लागत नाही हे सर्वांनी लक्षात ठेवावं इतकंच. बाकी खरंच संदीप भैयांमुळे देखील बीडचा बिहार होतोय का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच क्राईमविषयक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.